नमस्कार, MSS news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत MSS news, Musa Sayyad, Belapur. बेलापूर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा पूर्व तयारी मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. विशेष प्रयत्न व मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री इमाम सर यांनी मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न शेख जमीर अहमद सर यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमात मुख्याध्यापक इमाम सर व शेख जमीर सर यांनी मार्गदर्शन केले. यास्मीन बाजी, नाजिमा बाजी, आजरा बाजी, जुलेखा बाजी, तबस्सुम बाजी या कार्यक्रमासाठी आलेले पाहुणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सरफराज सय्यद, बाबूलाल शेख, ग्रामपंचायत सदस्य तबस्सुम बागवान, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व शाळेचे मान्यवर पालक उपस्थित होते. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलापूर उर्दू या ठिकाणी शासनाच्या सूचनेनुसार, परिपत्रकानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलापूर उर्दू येथे शाळा पूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी ग्रामस्थ आणि पालकांची मोठी संख्या उपस्थित होते आणि महिलांची संख्याही जास्त प्रमाणात उपस्थित होते. एक चांगल्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचे इयत्ता पहिलीचे दाखल पात्र विद्यार्थी यांचे पुष्पगुच्छ आणि एक वही देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवगतांचे स्वागत करताना त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होते. या प्रसंगी आमच्या शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. त्यांनी या विद्यार्थ्यांना दाखल करण्यासाठी सर्वे करून 100% विद्यार्थी कसे दाखल होतील आणि शाळेची गुणवत्ता कशी वाढेल याकडे आम्ही यापुढेही लक्ष देणार आहोत. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.